नमस्कार सर्वांना, House Wife Marathi या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे harbharyachi bhaji. ही भाजी हिवाळ्यामध्ये मिळते. चला तर बनवूया हरभऱ्याची मस्त अशी स्वादिष्ट चविष्ट भाजी. हरभऱ्याच्या भाजीसाठी लागणारं साहित्य मी काय केलं, दोन चार हिरव्या मिरच्या घेतल्या, याच्यामध्ये थोडंसं जिरं, हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण पाकळ्या बारीक पेस्ट बनवून घ्यायची. कढईमध्ये तेल ठेवलं मी दोन पळी तेल चांगलं तापू द्यायचं. तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये जिरं आणि मोहरी टाकून घ्यायची. मोहरी आणि जिरं चांगलं भाजू द्यायचं. नंतर भाजल्यानंतर याच्यामध्ये हिरवी मिरचीचा ठेचा टाकायचा. हिरवी मिरचीचा ठेचा चांगला भाजू द्यायचा. असा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं दोन मिनिटं या ठेच्याला. harbharyachi bhaji खूप छान लागते. गावाकडची पद्धत. याला दोन मिनिटं असंच परतून घ्यायचं. ठेचा दोन मिनिटं चांगला भाजू द्यायचा. तुम्ही या भाजीसोबत दोन पोळ्या जास्तच खासाल, इतकी छान लागते ही harbharyachi bhaji. बाई हाताला लागल. दोन मिनिटं याला परतून घ्यायचं. याला दोन मिनिटं असंच भाजून घ्यायचं. मिरची भाजल्यानंतर याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं चवीपुरतं. दोन मिनिटं परतून घ्यायचं. नंतर harbharyachi bhaji टाकून घ्यायची. ही भाजी अशी टाकायची. ही भाजी धुवायची नाही, धुतली तर याची चव जाते बरं. ह्या भाजीला धुवायची नाही, नाहीतर तेवढी काही विशेष लागत नाही. या भाजीला दोन मिनिटं असं परतून घ्यायचं आणि मस्त ज्वारीच्या भाकरीसोबत पोळीसोबत खूप छान लागते ही भाजी. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. अशाच नवीन नवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.